आज आपण मराठीमधील पान नंबर सदतीस वरती चित्र बघ आणि गोष्ट बनव, त्या चित्रावर आधारित गोष्ट तयार करायची आहे. तर त्या चित्रामध्ये वाघ, वाघ, माकड, ससा आणि हत्ती ही चार प्राण्यांची चित्र दिलेली आहेत. त्यावर आपण गोष्ट बनवायची आहे. तर बघा, एक भलं मोठं जंगल होतं. त्या जंगलामध्ये भरपूर झाडे होती आणि त्या झाडांच्या मध्ये हत्ती, वाघ, माकड, ससा हे प्राणी आनंदाने राहत होते. एकदा जंगलामध्ये अशी गोष्ट घडली की वाघाला खूप भूक लागली. वाघ आपलं पोट भरण्यासाठी इकडे तिकडे आपले भक्ष्य शोधायला लागले. त्यावेळी वाघाला ससा डोळ्यासमोर दिसला. सशाला खाण्यासाठी वाघानं सशाचा पाठलाग केला, पण आपला जीव वाचवण्यासाठी ससा पळत पळत सुटला. घाबरून एका कोपऱ्याला जाऊन लपून बसला. त्याच वेळी त्याला मदत करण्यासाठी झाडावरील माकड खाली आलं. माकडाने सशाला आपल्या पाठीवर घेतलं आणि सर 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 तो झाडावर जाऊन वरती चढून बसला. पण वाघ मात्र सशाला खाण्यासाठी खाली दबा धरून बसलेला होता. त्यानं इकडं तिकडं पाहिलं, पण वाघाला काही वर चढता येईना. शेवटी माकडानं खाली उडी मारली आणि त्यावेळी त्याला तिथं दिसला हत्ती. हत्तीने वाघा वाघापासून माकडाची आणि सशाची सोडवणूक करण्यासाठी माकडाला आणि सशाला हत्तीने आपल्या खांद्यावर घेतलं आणि हत्ती पळत सुटला. पण वाघाला प्रचंड भूक लागली होती. वाघ हत्तीच्या मागं धावू लागला, धावू लागला, पण हत्तीच्या ताकदीपुढे वाघाची ताकद कमी पडली. हत्तीनं पायात घेऊन वाघाला लोळवलं, फारच लोळवलं. त्यानंतर हत्तीनं काय केलं, वाघाच्या डोक्यावर छाताडावर पाय ठेवला. वाघ जागच्या जागी जखमी झाला आणि अशा प्रकारे वाघाने आपल्या माकडाला, सशाला, हत्तीला खाणार होतं, पण हत्तीनं आपला वाघ आणि ससा आणि कोण, माकड, माकडाची आणि सशाची वांढरा माकडाची आणि सशाची सिंहापासून, वाघापासून बचाव केला.
माकड.
मग खरा मित्र कोण आहे तर हत्ती. म्हणूनच आपण लक्षात ठेवायचं आहे की संकट काळात जो मदत करतो तोच खरा मित्र आहे. समजलं?